नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता तुम्हाला आधार अपडेटसाठी केंद्रात जाऊन रांगेमध्ये उभे राहण्याची गरज नाही, फॉर्म भरायची कटकट नाही, कारण U A D A I म्हणजे भारतीय विशिष्ट पहचान प्राधिकरण हे विभाग मोठा बदल करण्याच्या तयारीत आहे. यामुळे ग्रामीण भागातील लोकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर ते फायदा कसा होणार आहे तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आधार कार्डशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आता घरबसल्या अपडेट करू शकतात. हो मित्रांनो, आता आधार कार्डशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्या अपडेट करू शकता. आता ते अपडेट कसं करू शकतात तर जाणून घेऊया जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ऑनलाईन अपडेट होत होतं, पण त्यात काही लिमिटेशन होती. आतापर्यंत काय अपडेट होतं आपण बघूया. आपण मोबाईलच्या माध्यमातून U A D A आयच्या वेबसाईटवरून नावात थोडंफार बदल, पत्ता अपडेट, जन्मतारीख फक्त एक वेळेस करू शकत होतो. लिंग, भाषा व ईमेल I D हे सर्व आपण करू शकतो. पण जर आपल्याला आई वडिलांचं नाव अथवा लग्न झाल्यावर नावात बदल आणि ॲड्रेस चेंज करण्यासाठी आपल्याला आधार सेवा केंद्रावरच जावं लागत होतं. पण हे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आपण हे सर्व आधार अपडेटस अपडेशन घरी बसल्या करू शकतो. जाणूया आपण घरबसल्या आधारमध्ये काय काय अपडेट करू शकतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आता सर्वात प्रथम आपण नावात बदल करू शकतो. जसं की महिलांचे लग्न झाल्यावर त्यांचा सरनेम आपल्याला बदलायसाठी आधार केंद्रावर जावं लागत होतं, पण आता ते आपण घरी बसल्या करू शकतो. सरनेम चेंज करू शकतो आणि ॲड्रेसमध्ये बदल करू शकतो. आता दुसरं म्हणजे आपली पारिवारिक माहिती, जसे की आई, वडील, पती, पत्नी यांचं नाव आपण घरबसल्या जोडू शकतो, जे पहिले आपल्याला आधार सेंटरवर जाऊन करावं लागत होतं. तिसरं काम ते म्हणजे आपण घरबसल्या ऑनलाईन करू शकतो. ते म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्या ॲड्रेसवर राहत असाल, जसे की आपण कुटुंब प्रमुखाच्या घरी राहतो ना, म्हणजे आपल्या कुटुंब प्रमुख आहे त्यांच्या ॲड्रेसशी संबंधित आपला ॲड्रेस आपल्याला चेंज करायचा आहे, ते सुद्धा आपण आता घरबसल्या मोबाईलवर ऑनलाईन करू शकतो. मित्रांनो, चौथा पॉईंट आहे, तुमच्या जन्मतारीख तुम्ही स्वतः बदलू शकता. ते पहिले फक्त एक वेळेस होतं, आता त्याची लिमिट वाढवली जाणार आहे.
तर हे झाले मित्रांनो आपण ऑनलाईन कसं करू शकतात याबद्दलची माहिती. तर आता याचा फायदा कोणाला होणार आहे? तर मित्रांनो, आता याचा फायदा ग्रामीण भागातील याचा सर्वात मोठा फायदा ग्रामीण भागातील लोकांना होणार असून वयोवृद्ध आणि दिव्यांग बांधव भगिनींना होणार आहे. ग्रामीण भागातील लोकांना पहिले शहराला यावं लागत होतं, ते आता घरबसल्या आपली कामे स्वतः त्यांच्या मोबाईलवर करू शकतात. तर हे झालं फायद्याची गोष्ट. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे हे सर्व घरबसल्या अपडेट करते वेळेस तुम्हाला स्वतःचे डॉक्युमेंट हे असणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्ही हे बदल तुमच्या आधार नंबरने अपडेट करू शकतात. आणि हे ओ टी पी व्हेरिफिकेशन माध्यमातून होणार आहे, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर हे तुमच्या आधारला लिंक असणे गरजेचे असणार आहे. तर मित्रांनो, हे झाले ऑनलाईन घरबसल्या होणारे आधार अपडेट. परंतु तुम्हाला मोबाईल लिंक करण्यासाठी आधार केंद्रातच जावं लागणार आहे. नावात मोठा बदल जर करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही आधार केंद्रावरच करावं लागणार आहे. बदल करते वेळेस तुमचा बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करणे गरजेचे असते, त्यामुळे ही प्रक्रिया आधार केंद्रावरच उपलब्ध असते. या प्रक्रियेमध्ये तुमचे थंब, अंगठे, डोळे, चेहरा, फोटो वगैरे सर्व गोष्टी व्हेरीफाईड होतात, त्यामुळे ही सुविधा आधार केंद्रावर उपलब्ध असते. पण काही महत्त्वाची माहिती जर आपल्याला अपडेट करायची असेल तर तुम्ही ते घरबसल्या ऑनलाईन करू शकता. तर मित्रांनो, ही मराठी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.